शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
मुक्ता शिक्षक संघटनेचा, मुक्ता शिक्षक संघटनेचा.
हे पहा बांधवांनो, मागच्या 2 दिवसापूर्वी लातूर येथील उपसंचालक साहेबांनी अनुदान वितरणाच्या आदेशासह संच मान्यताही वितरित केलेल्या आहेत. आमची छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षण उपसंचालक साहेबांना, माननीय चव्हाण साहेबांना आमची नम्र विनंती आहे की आपल्या स्तरावरून सुद्धा आमच्या अनुदान वितरणाचे आदेश आपण काढावेत. त्याचबरोबर जेवढ्या संच मान्यता सध्या झालेल्या आहेत आणि ज्या संच मान्यता राहिलेल्या आहेत, अशा सर्व संच मान्यता येत्या सोमवारपर्यंत आपण वितरित कराव्यात, ही एक आमची आपल्याला नम्र विनंती आहे. अन्यथा येत्या 17 तारखेपासून म्हणजे मंगळवारी आम्ही आपल्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर आंदोलन पुकारण्याची या ठिकाणी आम्ही अशा प्रकारची घोषणा करत आहोत. त्याचबरोबर.